You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता NR lawn आणि मंगल कार्यालय, नगर औरंगाबाद रोड, ahmednagar येथे वंचित बहुजन आघाडी आणि OBC बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोंडिबा खेडकर यांच्या प्रचारार्थ राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली जाहीर सभा आयोजित केली आहे. या सभेस प्रमुख उपस्थित राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण, राज्य उपाध्यक्ष दिशा पिंकी शेख, राज्य समन्वयक ॲडव्होकेट अरुण जाधव, एकलव्य संघटनेचे अध्यक्ष अनिल जाधवसह ahmednagar जिल्हा, तालुका, गाव, शाखा, विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. आदिवासी, भटके, अल्पसंख्याक, OBC, SC, ST समाजातील जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे, जिल्हा महासचिव योगेश साठे, शहराध्यक्ष हनीफ शेख, भिंगार शहराध्यक्ष JD Shirsat, नगर तालुका अध्यक्ष मारुती पाटोळे यांनी केले.
ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडी आणि OBC बहुजन पार्टीचे उमेदवार दिलीप कोंडिबा खेडकर, ज्यांची निशाणी आहे चहाची किटली, यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची उद्या शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजता ahmednagar येथील NR lawns, Aurangabad road या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तर म्हणजे या मतदारसंघामध्ये अत्यंत ही चुरशीची लढत असून महाविकास आघाडी आणि महायुतीचे हे दोन्ही उमेदवार हे प्रस्थापित कारखानदार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे विस्थापित वर्गातले OBC समूहातले आहेत. त्यामुळं ही लढत अत्यंत चुरशीची होणार असून उद्या होणाऱ्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सभेला समाजातील दलित, आदिवासी, भटकीमुक्त, मुस्लिम, अल्पसंख्याक समूहातील, OBC समूहातील मतदारांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशा लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई प्रेमानंद रुपवते यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा उद्या शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता श्रीरामपूर येथे होत आहे. खरं म्हणजे ही जी निवडणूक आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघातील ही अत्यंत चुरशीची निवडणूक आहे. यापूर्वीचे जे खासदार होते, विद्यमान खासदार यांनी कधी लोकांना, मतदारांना तोंड दाखवलेलं नाही आहे. अनेक पक्षातून फिरून आलेले महायुतीचे एक उमेदवार आहेत. दोनही महायुती आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत हे त्या भागातल्या कारखानदाराचे हे घरगडी आहेत. कारखानदार जसा आदेश देतील तसे वागणारे हे उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीने त्यांच्या विरोधामध्ये दिलेला जो उमेदवार आहे उत्कर्षाताई रुपवते हे अत्यंत अभ्यासू आंबेडकरी चळवळीतील आहे. त्यामुळं उद्याची होणारी जी सभा आहे या सभेला समाजातील आदिवासी, भटकीमुक्त, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, ओबीसी, गरीब मराठा समाजातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि या विभागाचा जो निकाल आहे तो ऐतिहासिक असा येणार आहे. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये विस्थापितांची ही लढाई आहे आणि विस्थापितांचा प्रतिनिधी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे. तरी सर्वांनी उद्याच्या सभेला उपस्थित राहावे असे नम्र आवाहन करते.
प्रतिनिधी आयाज शेख, ATV news, Shegaon.